मी डॉक्टर संदीप सबनीस, मी अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे जनरल GI आणि हिपॅटोबिलियरी सर्जरीमध्ये कार्यरत आहे. तर ह्या हिपॅटोबिलियरी सर्जरीचाच एक भाग म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटेशन असतं. आपण आत्ताच ह्या ट्रान्सपोर्टबद्दल ऐकलं. लिव्हर ऑर्गन आमच्यापर्यंत पोहोचलं आहे आणि आम्ही आता लिव्हरची सर्जरी सुरू करतोय. ही सर्जरी साधारण पुढचे 6 ते 8 तास चालेल. 8 तासानंतर पेशंटला आपण ICUमध्ये शिफ्ट करू. पुढचे एक आठवडा ते 10 दिवस हा कालावधी पेशंट आपल्या सोबत राहणार आहे. हळूहळू त्यांच्या ॲक्टिव्हिटी जसं जशा इम्प्रूव्ह होत जातील तसतसं आपण पेशंटला चालवतो, जेवण सुरू करतो आणि आपण अशी अपेक्षा करू की पुढच्या 10 दिवसांमध्ये हा पेशंट एक नवीन लिव्हर घेऊन आपल्या नवीन आयुष्याची सुरुवात करू शकेल. धन्यवाद.
तर साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही युनिट 1 शहर वाहतूक शाखा येथून ओझरवरनं ग्रीन कॉरिडॉर हे अशोका हॉस्पिटल येथे 12 मिनिटामध्ये घेऊन आलो आहोत.
क्लिअर करा, क्लिअर करा, क्लिअर करा स्पेस. चला सर, सर चला.